फक्त 10 मिनिटांमध्ये मार्केटपेक्षा किंवा पॅकेट चिप्सपेक्षाही भारी चिप्स घरच्या घरी कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर तुम्ही इथे चिप्सचा आवाज ऐकला, असेच चिप्स तुमचे देखील तयार होतील. तुमची मुलं पॅकेटचे चिप्स विसरतील आणि तुम्हाला देखील हे चिप्स करायला अतिशय सोपे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी चिप्स करताना मोठे आणि लांबट आकाराचे बटाटे निवडावे. बटाटे स्वच्छ धुवून त्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून घेतल्यानंतर बटाटे जे आहेत पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. पाण्यातून काढून घेतले त्यानंतर एका सुईच्या साहाय्याने या बटाट्याला होल करून घ्यायचे आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. म्हणजे मिठाचं पाणी बटाट्याच्या आतपर्यंत जाईल आणि बटाटे चवीला मस्त रुचकर लागतील. तर आता इथे मी 2-3 ग्लास पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, यामध्ये बटाटे घालायचे आहेत. झाकण ठेवायचं. मोठ्या आचेवर हे बटाटे आपल्याला 3 मिनिटं चांगले उकळून घ्यायचे आहेत. साधारण 1.5 मिनिटानंतर एकदा बटाटे हलवून घ्यायचे, परत झाकण ठेवून उकळून घेऊयात. ते 3 मिनिटं झालेले आहेत. आता आपल्याला बटाटे या पाण्यातून काढून घ्यायचे आहेत. तर बटाटे हलकेसे थंड झाले की लगेचच याचे चिप्स पाडायला सुरुवात करायची आहे. सगळ्यात महत्त्वाची टिप्स, जेवढे चिप्स आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत तेवढेच चिप्स इथे पाडून घ्यायचे. सगळे चिप्स एकाच वेळी पाडायचे नाहीत, ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. त्याचबरोबर चिप्स हे चांगले पातळ बनवायचे, जेणेकरून मग ते तेलामध्ये छान कुरकुरीत तळल्या जातात, अजिबात नरम पडत नाहीत. इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेलामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, जेणेकरून पदार्थ जो आहे तेलामध्ये जो आपण तळतो तो जास्त तेल शोषत नाही, त्याचबरोबर तो रुचकरही लागतो. तर इथे मी चिप्स जे आहेत झाऱ्यामध्ये घेऊन तेलामध्ये सोडलेले आहेत आणि तेलामध्ये जेवढे बसतील तेवढेच चिप्स तेलामध्ये घालायचे, जास्त प्रमाणात घालायचे नाहीत, जेणेकरून मग ते व्यवस्थित तळल्या जात नाही आणि नरम पडतात. तर तेल चांगलं गरम झालं की मध्यम आचेवर गॅसची फ्लेम ठेवून हे चिप्स आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटं लागतात. चिप्स पाडण्याची दुसरी पद्धत म्हणजे कढईवरती स्लायसर पकडायचं आणि चिप्स तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे पाडून घ्यायचे, हे सोपं जातं. तर या बटाट्यातला स्टार्च आपण जास्त प्रमाणात काढत नाही, त्यामुळे चिप्स एकाच वेळी जर आपण पाडून घेतले तर ते थोडे चिकट बनतात, एकमेकाला चिकटू शकतात, त्यामुळे ही अशी प्रोसेस करायची आहे. तर अतिशय सोपी पद्धत इथे चिप्स बनवण्याची मी दाखवलेली आहे. मिठाच्या पाण्यामध्ये बटाटे आपण उकळून घेतले, त्यानंतर तेलामध्ये देखील थोडंसं मीठ घातलं, त्यामुळे मस्त रुचकर हे चिप्स तयार होतात. तुम्ही जर बुधानीचे चिप्स खाल्ले असतील तर सेम त्याच चवीचे हे चिप्स लागतात. तुम्हाला जर वेगळ्या मसाल्यांचे बनवायचे असतील तर चिप्स तळल्यानंतर तुम्ही यावर चाट मसाला तिखट किंवा इतर तुमच्या आवडीचा मसाला घालू शकता आणि त्या फ्लेवरचे हे चिप्स बनवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर चिप्स गोल आवडत असतील तर बटाटा जो आहे उभा पकडून चिप्स बनवायचे आणि लांबट आकाराचे आवडत असतील तर बटाटा आडवा पकडून चिप्स पाडायचे आणि तेलामध्ये चिप्स पाडायचे, जेणेकरून मग ते तेलामध्ये पडल्या पडल्या चांगले मोकळे होतात, अजिबात चिकट वगैरे होत नाही आणि चिप्स चांगले तळायचे जेणेकरून मग ते अजिबात नरम पडत नाही. त्याचबरोबर चिप्स पातळ असले पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी ही रेसिपी हे कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर फक्त 2 बटाट्यापासून अगदी 60 रुपयाचे चिप्स इथे तयार झाले. मुलांना पॅकेट फूड आपल्याला द्यायला नको वाटतं, तर असे चिप्स आपण नक्कीच मुलांना बनवून देऊ शकतो, जे की घरच्या घरी आपण बनवलेले आहेत, हेल्दी आहेत. रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.